जास्तीत जास्त विठ्ठलमय वातावरणामध्ये बसलेलो आहोत.
आणि विठ्ठलमय वातावरण म्हणजे बघा,
कोणता पोत आहे?
शाखेचे शाखेचे
सगळ्यांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. जास्तीत जास्त विठ्ठलमय वातावरणामध्ये बसलेलो आहोत.
आणि विठ्ठलमय वातावरण म्हणजे बघा, हे विठ्ठलमय वातावरण का?
मग आमचा छोटा विठ्ठल जे लावेल तेच आम्हाला पाहावं लागतं.
छोटा विठ्ठला
काय छोटा हे बा, हे हत्तीने पाणी, हत्तीने पाणी पितोय.
पाणी. सो हा शंभूचा जुना मित्र भार्गव आलेला आहे आमच्याकडे खेळायला. हे ना भार्गव? हं.
तर आज आहे आषाढी एकादशी. एकादशी असले की चार पदार्थ जास्त होतात. हे बघा, गरम गरम वाफाळलेला साबुदाणा तयार आहे. याच्यामध्ये काय दिसतंय? याच्यामध्ये आमटी आहे आणि याच्यामध्ये काय गरम असल्यामुळे हात लावायची हिंमत करत नाही मी. आपला चिमटा बरा आहे. याच्यात काय आहे ग याच्यात?
रताळे, रताळ्याचं गोड,
हा, रताळे रताळे रताळ्याचं गोड करणार आहे. Very good. आणि हे पण इथे चालू आहे लाडू करणं. लाडू कसलेच पण आहे Kajal?
शेंगदाणे आणि खजूर.
शेंगदाणे आणि खजूर.
हम्म
खजूर बारीक करून घेतली वाटतं, मिक्सर फिरवलाय.
मिक्सर फिरवलं ना, त्यामुळे ते चांगले होऊन गेले खजूरही.
हम्म, खजूर आणि शेंगदाण्याचे लाडू.
हम्म
चला आता भूक लागली मला केव्हाची. अरे
साडेबाराची वेळ दिली आहे ना.
साडे अकरा दिली होती तुला मी, साडे अकरा.
संडे फंडे माझा.
हा तुझा फंडे.
आणि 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 आज हा तो संडे मंडे म्हणतोय.
हा तो म्हणतोय संडे फंडे.
नाही, आणि ऐक ना, आज संध्याकाळी पिंपळाचा रथ आहे. दीडशे वर्ष झाले त्या रथाला. सो आज मस्त मस्त राहणार आहे.
हम्म, तिथे पण जायचं आहे. विठ्ठला माऊली काढून झालेले आहेत. हे बघा शंभूचं काय चाललंय. शंभू काय आलं ते? आत्याचा आणि आजोबाचा फोटो येतो. काय आणलं शंभू तू?
जय नाही रे, गणपती बाप्पा म्हणतात त्याला.
हत्ती नाहीये, गणपती बाप्पा. आणि हे कोण आहे?
ये बसा खाली.
हे कोण आहे? विठू माऊली.
हा
गंध तो तुला लावतोय. हा, कुंकू लावून घे.
आता पुढे कोण तू कुंकू राहिलं ना.
हम्म, बस शाबास. वाजव वाजव
वाजा आप्पाच्या गळ्यातली जाण.
वाजव,
त्या आप्पाला कुठं कशी होते ती जाण का रे?
तुझ्या गळ्यात घाल.
आता आम्हाला विठू माऊलीची पूजा करायची आहे. आज आहे आषाढी एकादशी. हा बघा, शंभूराजांनी फुल आणलंय आणि हे आपल्या घरचेच फुलं आहेत. सर पप्पा काय करताय?
विठू माऊली तू माऊली जगाची, विठू
व्हिडिओ करताय. नैवेद्य आणलाय सर. हो.
पंखा बंद करावा लागेल, पाणी आणावं लागेल.
माऊली जगाची.
काय रे शंभू? काय
तू घाल ना, तू घाल. आहे घाल. बसा खाली आई जाऊ, बसा लवकर. चला
चलो इकडे.
चला. विठ्ठला विठ्ठल विठ्ठला पांडुरंग विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पांडुरंग विठ्ठला विठ्ठल रखुमाई भगवान की जय. चला भाऊ इकडे बांध का, इकडे बघ ना भाऊ तू. हे
चलो आरती करायची ना आपण.
त्याला थोडस
गेला का तू?
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची नवी पूर्वी प्रेम कृपा जयाची.
हा
बर तो घेऊन घे, तुझ्या हाताने घेऊन. हा घेऊन घे.
आणि विठू माऊलीला अगो अबे नमस्कार सोडू त्या विठू माऊलीच्या चरणाची चालला जाशील सांगू तू.
पोत
मग ते सांगते ना साखरेचं पोतं.
उभा राहा, चल उभा राहा, हो ना, उभा राहा.
हा त्याला पोतं घ्यायचंय. तुझे कान धरले
धरले मी तर उभा राहा.
हात दे. कोणता पोत आहे?
शाखेचे शाखेचे.
साखरेचं पोत.
चल उठा. विठू विठू माझा लेकरू नाही तरी चला इकडे बघ विठू.
चला
विठ्ठल रखुमाई भगवान.
आजा
सगळ्यांना चांगली बुद्धी द्या, आम्हालाही चांगली बुद्धी द्या.
बघ कोणता पोत आहे?
अरे थांब ना,
पडशील आता. उठायला गेलो मी तर तू पडशील.
तुम्ही हात धरून त्याच्या गळ्यामध्ये हात धरत बसा.
मी कसं काय धरून उठेल?
हो मी आहे, तुम्ही थांब.
अरे नको माझ्यातलं खाऊ रे, उठ इथून.
चला गाण्याला.
तिखट लागतंय ते तो चिवडा खाऊन राहिला तो. उठ. आज केलेला आहे साबुदाणा, आमटी, हे रताळ्याचं गोड आणि दही चिवडा. हा लाडू माझा नाही बरं, हा कुरतडलेला लाडू आमच्या उंदराचा आहे, या उंदराचा आहे, है ना. सकाळपासून तीन तीन लाडू खाऊन झाले सकाळपासून.
लालू खाता तू लालू.
हा लाडू मला देऊन टाक तू आता शंभू, हा लाडू देऊन टाक मला. घेऊ का मी?
नाही नाही म्हणा, माझा आहे माझा आहे माझा म्हणायचं माझा
घेऊ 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 की घेऊ. असं का देतोय का मला? दे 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 ग माझी सोनी. Thank you.
आजही मस्त पाऊस येतोय आता. आता आम्हाला फराळ करायचा आहे. शंभूच्या आप्पाचा तर झालाय, पण आमचा राहिलाय बाकीच्यांचा. आणि शंभूराजांचा चालता बोलता उपवास आहे. म्हणजे वेळ आली तर आपलं साधं खरकटं पण खायचं. खरकटं म्हणजे थोडक्यात उपवास नसल्या दिवशी आपण जसं खातो ते खायचं, बिस्किट हे ते. आणि वेळ आली तर उपवासाच्या मध्ये पण घुसून जायचं, उपवासाचंही खायचं. सो दही आणलंय, दही. आम्ही बसतोय फराळ करायला, आमचा राहिला असल्यामुळे. आणि आप्पा की ड्युटी लागी आज. शंभूचं आहे थालीपीठ. शंभूला पण उपासाचं थालीपीठ आहे बरं का रताळ्याचं.
चल काजल,
असं आहे का?
आणि ना बा
मला पण असंच वाटलेलं.
मी निळा बाहेरच घालतो कलर, दोन्ही साईडने येतो रेनकोट.
हा दोन जण करतात तू.
चल घाल पटकन, रथ निघून जाईल ना, आवर लवकर. काही ते नको लावू, ते लावू नको, हे नको लावू, कारण हे तर कलर गेलाय ना, तर डोळ्यापुढे आला तर तुला दिसणं बंद होऊन जाईल.
नाही का बरं? पिंपळाचा रथ बघायला जायचंय आणि चालली मी. Bye bye. दोघं काकू पुढे गेलेला आहे कारण मला वेळ झालेला होता. सांजा करून दिला, गाडी लावली बाबांकडे आणि आता आपण निघूया. छत्री जर घेतली असती ना तर मला मोबाईल आणि छत्री कॅरी करायला जरा जड झालं असतं, त्यामुळे अंकुरचा रेनकोट, पप्पांची टोपी असं घालून आता आपण जाऊया, प्रस्थान करूया. तर पाऊस येतोय त्यामुळे सगळीकडे रंगबिरंगी छत्र्या दिसणार आहे आपल्याला. लहान मुलांसाठी दरवेळेला येतोय, पण लोक पावसातही खेळावं हे का डेंजरस आहे ना, हे सांगेल मी तुम्हाला नंतर. एवढ्या गर्दीत काकवांना शोधणं कठीण काम आहे. हे बा विठू माऊली बनलेले आहेत लोक.
ते तसं धरताय ना तू.
हे बा दिसला का आमचा काकवा उभ्या आहे तिथे. हे बा हात देताय मला. आली आली. मला वाटलं की चाललं गेलं की काय म्हंटल. हा <laughs> ठीक आहे ना. हा ते दोन्ही दिसली. टोपी काढून घेतली काकवांनी, आपल्या आपल्या छत्र्या आणलेल्या आहे. आणला ना? आज मस्त पाऊस येतोय. आता आम्ही ज्या ठिकाणी उभो आहोत तिथे अगदी सुटसुटीत दिसतंय सगळं. बघा आम्ही पण अगदी व्यवस्थित आणि सुटसुटीत जागेवर उभो आहे. पण ऍक्च्युली जेव्हा रथ येतो ना तेव्हा आम्हाला इथे सुद्धा उभं राहू देत नाही. मागे आवाय घोडे दिसले, घोडे दिसले काकू, घोडे दिसले. हे बघ घोडे. यावेळेला ना खूप छान होणार होतं. नाचतोय. हा कारण सकाळपासून म्हणजे सकाळी साडेबारा बाराला रथ निघतो तेव्हापासून ह्यांना उभं राहायचंय असं. लाईट बंद केली जाते पिंपळातली. आता रात्री बारा पर्यंत लाईट बंद. इतकी गर्दी आहे, रथ अजून पुढे देखील आला केव्हाची वाट बघतोय रथ येईल रथ येईल, पण आज इतकी गर्दी आहे की आम्ही दोनदा जाण्याचा प्रयत्न केला, जाता येईना. विठ्ठल रखुमाई भगवान की जय. मागे मागच्या वर्षी तरी आम्ही ना हात लावला होता. वर जो चढलाय ना कळस अडकून राहिलाय झाडाला, म्हणून सगळा प्रॉब्लेम आहे पा. त्यासाठी किती वेळा मागे करताय, किती वेळा पुढे करताय. या निघाला. आता आम्ही जातोय घरी. आठ वाजून गेले. दरवेळेला काय होतं, संध्याकाळी सहालाच रथ येतो, सहा नाही तर साडेसहा सात तरी होतात. पण आज दीडशे वर्ष पूर्ण झालेत या रथाला आणि फार गर्दी होती. बघितलं ना तुम्ही?
नाही, पण आपण आपण तिथं त्या ओट्यावरूनच पाहतो की नाही, त्या ओट्यावरूनच फक्त की नाही.
आ हो ना, आपण दरवेळेला त्या ओट्याला जवळच आम्ही उभं राहत असतो. यावेळेला त्यांनी ना उभं नाही राहू दिलं, थोडं पुढे उभं राहा, कारण बरेच जण पुष्पवृष्टी करत होते. त्यात ते मुलं म्हणतात पाणी फेका पाणी फेका. आता हा पिंपळाचा रथ आहे, है की नाही, त्यामुळे जरा संख्या मर्यादित आहे. पण काकू जगन्नाथपुरीला काय हाल होत असेल, भगवान जगन्नाथाचा रथ म्हणजे काय डेंजर असेल ना.
चेंगरा चेंगरी.
चेंगरा चेंगरी तर होतेच, पण गर्दी किती ते खेळतात ते. सो चला घरी जाऊया. काकूंनी वडे केलेली होती, वडी खाते. आता भेटूया आपण घरी गेल्यावर. काय झालं बेबी? छोटा बेबीला काय झालं? छोटा बेबीला काय झालं? <laughs> छोटा बेबी स्वामी घरी आलेली आहे. छोटा बेबी दाता तुझ्या चेला दाता तोंड कुठे तोंड
आपण कुठे गेलो काय सांग.
तुझं दिला होता तू? हो का? आलेला आहे खीर, साबुदाणा आणि पुन्हा केलाय थोडासा नवीन साबुदाणा. साबुदाणा घेतलाय, उपवासाचा चिवडा टाकणार आहे.
साबुदाणा भेळ तयार केली आहे मी. <laughs> सगळं या तुम्ही पण आता फराळ करायला. सो गाईज, मी आता पिंपळाचं रथ बघून आली, खूप छान मज्जा आली. घरी आलो आणि जी मी भेळ केली ना आता उपवासाची भेळ, चिवडा टाकून खाला, मस्त लागले, छान छान. हा व्हिडिओ इथेच थांबवते, भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.